अहो, जरांगे पाटील होणारच आहेत मुख्यमंत्री, ते आता सांगायची गरजच नाही राहिलेली आहे. जनतेने हातात घेतलेलं आहे सगळं आता.
पदावर खुर्चीवर नसले तरी आमचा मुख्यमंत्री जरांगे पाटील, आमचा मुख्यमंत्री जरांगे पाटील.
हा, जनतेने हातात घेतलेलं आहे आता आमच्या सगळ्या सकल मराठा.
100% जरांगे पाटलाचं नेतृत्व प्रामाणिक आहे, म्हणूनच हे सरकार सोडून मराठा समाज जरांगे पाटलाच्या मागे आहे.
शिवाजी महाराजांच्या नंतर फोटो कुणाचा आसन घरात तर फक्त मनोजदादा जरांगे पाटलांचाच राहील.
पण आम्हाला जर काही कारणास्तव तुम्ही आडवे आले तर आम्ही 100% ओबीसीतूनच आरक्षण घेणार. गुणरत्न सदावर्ते हा माणूसच नाही, माणूस नाही, त्याला काही बोलायचं आणि काही नाही हे त्याला समजत नाही. तो वकील कुणी केलाय?
आम्हाला आरक्षण मिळालंय.
मिळालेलं आहे, पण हे सरकार चाल ढकल करून राहिलेलं आहे, बाकी काही नाही.
हा, फक्त जनतेतून आहे ना, जनतेतून आहे ना मुख्यमंत्री आहे ना, जनतेतून मुख्यमंत्री चुना तुम्ही, जनतेतून मुख्यमंत्री चुना आमचाच,
3-3 कोटीने येणार मुख्यमंत्री, 3 कोटींचं आरक्षण होणार.
आमचा जनतेतून मुख्यमंत्री आहे ना. तुम्ही जसं सरपंच जनतेतून करताना आणि नगराध्यक्ष जनतेतून करताना, जसा मुख्यमंत्री आहे ना, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जनतेतून करा.
कोण असेल जनतेतून केला तर?
जरांगे पाटील सर्वसामान्य नाही, सर्वसामान्य नाही, सगळ्यांची इच्छा आहे.
जरांगे पाटील बाकीच्यांचा बी एक मराठा कोटी म्हणा कोटी.
तुम्हाला जरांगे पाटील मुख्यमंत्री व्हावं.
अहो, जरांगे पाटील होणारच आहेत मुख्यमंत्री, ते आता सांगायची गरजच नाही राहिलेली आहे. जनतेने हातात घेतलेलं आहे सगळं आता.
पदावर खुर्चीवर नसले तरी आमचा मुख्यमंत्री जरांगे पाटील, आमचा मुख्यमंत्री जरांगे पाटील,
हा, जनतेने हातात घेतलेलं आहे आता आमच्या सगळ्या सकल मराठा समाजाने हातात घेतलेलं आहे ते आता मुख्यमंत्री करण्याचं काम.
आमचा मुख्यमंत्री.
हा,
100% जरांगे पाटलाचं नेतृत्व प्रामाणिक आहे, म्हणूनच हे सरकार सोडून मराठा समाज जरांगे पाटलाच्या मागे आहे. जरांगे पाटलाला आता कुठलंही पद काही नसताना समाज एवढा डोक्यावर त्यांना घेतो, म्हणजे फक्त सच्चा माणूस आहे जरांगे पाटील म्हणूनच. आणि मराठा समाजाला पूर्ण आरक्षणाची तळतळ आहे, म्हणून मराठा समाज एवढा एक वाटलेला आहे. निघाले होते, पण त्याच्यातले काही जे आता आमचा मराठा समाज होता, काही थोडे सरकारमध्ये मॅनेज झाल्यामुळं ते मोर्चे गप गप राहिलं. पण आता जरांगे पाटलासारखा सच्चा कार्यकर्ता मॅनेज होणार नाही, म्हणून एवढा समाज त्यांच्या पाठीमागे आहे. छत्रपतीच्या नंतर जरांगे पाटलाच्याच आमच्या घरांनी फोटो लागते ना आरक्षण आम्हाला मिळाल्याच्या नंतर. छत्रपती एक नंबर आम्ही छत्रपतीला प्राधान्य देतो आणि 2 नंबर मनोज जरांगे पाटलाला प्राधान्य देतो. हा हा बाळासाहेब ठाकरे आणि मनोज जरांगे पाटील.
मराठा मराठा लाख मराठा.
स्वातंत्र्यानंतर ज्या ज्या सर्व समूहाला आरक्षण मिळालं,
2च मिनिटं.
मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या मागास आहे का नाही समाज? ह्या समाजावर इतक्या दिवस अन्याय झाला. आम्हाला कोणत्याही समाजाबद्दल बोलायचं नाही, सर्व समाज आमचाच आहे. परंतु आमच्या मुलांना शिक्षणात असन, बाकी दुसऱ्या अनेक गोष्टी आहेत, ह्याच्यात आरक्षण नाही. हा समाज आर्थिकदृष्ट्या मागास आहे हे पटवून दे कुणी दिलं असन तर फक्त तुम्हाला म्हणतो राज्यकर्त्यांनी दिलं नाही, हे फक्त मनोज दादा जरांगे पाटील यांनी हे तुम्हाला म्हणतो बिंबिवलं. आज जो समाज आहे त्यांच्यावर प्रेम करणारा समाज आहे. आज आम्हाला न्याय द्यायचं काम केलं असन तर फक्त मनोज दादा जरांगे पाटील यांनीच केलंय. त्याच्यामुळं नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं जरांगे साहेब तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की
हम तुम्हारे साथ हैं. जय. रायगडावर रायगडाच्या नंतर जर फोटो शिवाजी महाराजांच्या नंतर फोटो कुणाचा असन घरात तर फक्त मनोज दादा जरांगे पाटलांचाच राहील, कारण ते सगळं न्याय द्यायचं काम आज त्यांनी केलेलं आहे.
जय शिवाजी, जय शिवाजी.
मला सांगा, हा समाजावर इतके दिवस अन्याय झाला त्यावेळेस कुणी का बोललं नाही? हे राज्यकर्ते बी बोलले नाहीत ना, आमचेच मराठी असून बोलले नाहीत. हां, मग आज तुम्हाला सांगतो, ह्या माणसं ह्या व्यक्तीनी हे आमच्यासाठी देवच आहे. आज छत्रपतीनंतर जो दुसरा कोण देव असन तर मनोज दादा जरांगे पाटील आहे. पुढची पिढी असन, त्या पुढच्या पिढीला न्याय कोणी दिला असन तर मनोज दादा जरांगे पाटील यांनी केलाय. त्याच्यामुळं हा युवक असन, शेतकरी असन, सगळ्या स्तरातील शेतकरी असन, मराठा बांधव असन, दीन दलित असन, हा मनोज दादा जरांगे पाटलांचे पाय धुवून पाणी पिन इतकं त्यांचं उपकार आहेत आमच्यावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एवढे आमदार खासदार, एवढे आमदार खासदार मंत्री असून सुद्धा
मला सांगा, सगळ्यांना ओबीसी ह्याच्या अगोदर सुद्धा मराठी समाजात काय लोकांना मिळाले, परंतु त्या खालच्या समाजाचा कोणी विचार केलाय? ह्या राज्यकर्त्यांनी केलाय? नाही केला. त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला सांगतो, राजकारण हे बाजूला राहील, परंतु प्रथम आता मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागे हा समाज राहील. आम्हाला राजकारणाचं काय घेणं देणं नाही.
नाही, पण जर
पुढची पिढी तुम्हाला नाही घडणार. एक तर आरक्षण सगळ्यांना मिळलंय, पण आमच्यावरच अन्याय झाला. मला एक सांगतो, मनाची थांबा, हा समाज जागरूक होईल, हा शिक्षणात अग्रेसर राहील आणि हा समाज आपल्या पाठीमागे राहणार नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं जाणून बुजून इतक्या दिवस तुम्हाला ह्या समाजावर अन्याय झालाय. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी आपल्या पोळ्या बाजून घेतल्यात आणि हा समाज अंधारात ठेवलाय.
आता एवढ्या शिक्षण संस्था आहेत, कारखाने आहेत,
मग एक मला कोणत्याही राजकीय व्यक्ती एका व्यक्ती बोलायचं नाही. ह्या राज्यातील सगळं मराठा राज्यकर्त्यांनी ह्या समाजाचा फक्त फायदाच घेतलाय आणि त्यांना एक करायचं काम फक्त मनोजदादा जरांगे पाटील यांनी केले. आम्हाला कोणत्याही समाजाबद्दल वाईट बोलायचं नाही. हा गरजवंत मराठा समाजांचा लढा आहे आणि हा याचा शेवट होईल आणि आरक्षण मिळेल हे आमचं हृदय सांगतंय.
गरजवंत मराठ्यांचा लढा आहे.
राजकीय आरक्षणाचं आम्हाला कुठलं घेणं देणं नाही. पहिली गोष्ट आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे, आम्ही दुसऱ्याचं हिसकावून घेत नाही. पण आम्हाला जर काही कारणास्तव तुम्ही आडवे आले तर आम्ही 100% ओबीसीतूनच आरक्षण घेणार. आम्ही आमच्या पद्धतीने चालू, आम्ही तुमचं घ्यायचंय का आमचं सोडायचं ह्याच्यानेच नाही. जे आम्हाला आमचं हक्काचं आम्हाला भेटलं पाहिजे ना. आज आमच्या मुलांचं इतकं मोठं नुकसान चालू आहे, ह्याची भरपाई कोण देणार आहे? इथून मागं जेवढी मोठी आमची नुकसानचं भरपाई झाली ह्याच्यावर कुणी बोललंय का? म्हणजे आम्ही आत्ता जागे झालो, आम्ही जागे झाल्यानंतर तुम्हाला आत्ता कळतंय नाही नाही आरक्षण आमच्यातून नको. पण इतके दिवस तुम्ही आमचं खाल्लं, ह्याच्याबद्दल तुम्ही का अजून बोलले नाही? ह्याच्या बी तुम्ही 100% बोललं पाहिजे ना. आम्ही आता जागे झालो, तुम्ही का म्हणता आमच्यातून नको, तुमच्यातून का नको? एवढ्या दिवस तुम्ही आमच्यातून खाता, ह्याच्यावरती आम्हाला तुमचं उत्तर पाहिजे. गुणरत्न सदावर्ते हा माणूसच नाही, माणूस नाही, त्याला काही बोलायचं आणि काही नाही हे त्याला समजत नाही. तो वकील कुणी केलाय? माझ्या अंदाजे 100% वकील झाला असेल ना, आतामध्ये ते करोनाचं चालू होतं का त्याच्यात तो वकील झाला असेल, कारण नुसते सह्या करायच्या आणि वकील झाले. मनोज जरांगेचा त्यांच्याबरोबर ज्यांनी लढा केलाय त्यांच्याबरोबर तो माणूस असा आहे की गुणरत्न सदावर्ते तो फक्त ना पेपरवर पास झाला, तो शाळेत कधीच गेलेला नाही, असा आहे तो माणूस. हा, याचिका दाखल कर, काही कर, तुझ्या मागं कुणी नाही, ज्याच्या मागं समाज आहे तोच खऱ्या अर्थानं इथं टिकू शकतो, एवढंच होऊ शकतं, दुसरं काही नाही होऊ शकत इथं.
हा
मनोज दादा मॅनेज होत नाही ना, त्याच्यामुळे बाकीच्याची जळायला लागली जास्त. तेच मोठा अभिमान आहे आम्हाला, मनोज दादा मॅनेज होत नाहीत.
या ठिकाणी आम्हाला आमच्या नेत्यावरती आणि आमच्या मनोजदादावरती पूर्ण, एक मिनिट, या ठिकाणी आमच्या नेत्यावरती आणि आमच्या मनोजदादावरती आमचा पूर्ण विश्वास आहे की आमचा जो नेता आहे हा छत्रपती आहे.
100% विश्वास आहे.
आणि जसं आपण म्हणतो की महाराष्ट्र राज्याचे किंवा पूर्ण देशाचे कुलदैवत या ठिकाणी आपण शिवाजी महाराजांना ज्या ठिकाणी मानतो, तसंच आम्ही या ठिकाणी मनोजदादा जरांगेंना मानतो की या ठिकाणी ते कधीच मॅनेज झाले नाहीत आणि होणार नाहीत. पूर्ण 100% या ठिकाणी मराठा समाजाला या ठिकाणी माहिती आहे की मनोजदादा या ठिकाणी कधीही माघार घेणार नाहीत आणि आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे.
पण छत्रपती शिवाजी महाराजांशी तुलना करणं योग्य आहे का?
आणि
काही जणांनी
100% या ठिकाणी आत्ता जर तसं जर बारीक पाहिलं असतं की मनोजदादांना या ठिकाणी लाखो नाही कोटी रुपये देऊन मॅनेज केलं असतं, पण या ठिकाणी मनोजदादांना एकही रुपया, त्यांच्या आजची घरची जर परिस्थिती पाहिली असती तर त्यांचे आज कोट्यवधी रुपये घेऊन ते शांत बसले असते, पण आज त्यांची घरची परिस्थिती जर बघितली तर बिकट आहे. आणि मग जर समजा एवढा सर्वसामान्य माणूस आमच्याबरोबर आहे, मराठा समाजाबरोबर आहे, तर आम्ही त्यांच्याबरोबर का नाही राहावं? तुम्ही आम्हाला कितीही प्रश्न विचारा तरी आम्ही मनोजदादाबरोबर आहोत, मनोजदादाबरोबर राहणार आहोत. आणि आम्हाला इथून पुढं आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण, आमचे आत्तापर्यंत की कुणबीचे दाखले आहेत आणि सर्व आमचे सगळे सोयरे, आम्हाला सगळे सोयऱ्यांबरोबर मनोजदादांबरोबर ती आम्ही बरोबर आहेत आणि आम्हाला सगळे सोयऱ्यांबरोबर ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे ही आमची मागणी आहे.
सगळे सोयरे कायदा सगळे सोयरे कायदा मंजूर हो.
जरांगे पाटलांनी आजचे जे वातावरण चाललंय ह्यात फक्त एवढं दावून दिलं की माणसाच्या निस्वार्थपणा जर असला तर माणूस विकला नाही तर 100% टिकला जाऊ शकतो. एवढं त्यांनी दावून दिलं, ह्यातच आम्ही जिंकलो.
आमच्याबरोबर ओबीसी बांधव आहेत, नावी बांधव आहेत, सर्व समाज आमच्याबरोबर आहे. फक्त ह्यात राजकारण वरच्या राजकारणी लोकांनी राजकारण केलंय म्हणून या ठिकाणी हे सगळं ही केलेलं आहे. म्हणजे आमचं असं म्हणणं नाही की बाकीचे बी लोक आमच्याबरोबर येतं आणि त्यांच्या आरक्षणाला धक्का लागू नये आमचं बी म्हणणं आहे, पण आमच्या जे हक्काचं आहे ते आम्हाला मिळावं. आणि आम्ही छत्रपतींची तुलना 100% जरांगेबरोबर करणार नाही, तर पण जरांगे साहेबां म्हणजे छत्रपती महाराजांच्या नंतर जरांगे साहेबांचा फोटो नक्कीच आमच्या घरात राहील हे तुम्हाला आज ठामपणे सांगतो. या ठिकाणी ज्यावेळेस मनोजदादा पाटील यांनी लढा उभारला त्यावेळेस मराठा काय चीज असती, आमच्या शेजारच्या या ठिकाणी गावामध्ये ग्रामपंचायत झाली. आम्हाला पण अपेक्षा नव्हती की या ठिकाणी मराठा समाजाचा सरपंच होऊ शकतो, पण मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस लढा उभारला आणि सर्व मराठा समाजाला कळलं की या ठिकाणी आपण मराठा काय चीज आहे हे दाखवून द्यायचं. आज आमच्या शेजारच्या गावामध्ये या ठिकाणी ओबीसीचा सरपंच या ठिकाणी समोर उभा असताना आणि तो 100% माहिती होतं लोकांना की निवडून येईल, पण आमच्या आदोरेवाडी गावात या ठिकाणी मराठा समाज जास्त असल्यामुळं लोकांनी दाखवून दिलं की मराठा समाज काय आहे आणि एकमुखाने सर्व मराठा समाजाला या ठिकाणी मतदान करून या ठिकाणी आदोरेवाडीत सरपंच तो मराठा समाजात झाला. म्हणजे याचा अर्थ पूर्ण महाराष्ट्रात जर समजा मराठा समाज जर एकवटला तर तुमच्या ओबीसी समाजाला जागा भेटणार नाही आणि तुम्हाला आम्ही घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला आमच्या हक्काचं या ठिकाणी आरक्षण मिळलं पाहिजे आणि ते आम्ही ओबीसीतूनच घेणार.